सातारा जिल्ह्याच्या अनेक भागांना मान्सूनपूर्व पावसानं झोडपलंय. कोयनानगर, पाटण, ढेबेवाडी, कराड या भागात मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. पावसामुळे काही झाडं सुद्धा उन्मळून पडले तर काही ठिकाणी जनावरं सुद्धा मृत पावली आहेत. मनमाड येवल्यासह परिसरामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. विजांच्या कडकडाटामध्ये मेघगर्जनेचा जोरदार आवाज करत पावसानं हजेरी लावली आहे. सतत सातव्यांदा पावसानं हजेरी लावल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मावळ तालुक्यात पाचाणे गावातल्या खाणीमध्ये एका नऊ वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कुटुंबियांची नजर चुकून हा मुलगा खाणीत पोहण्यासाठी गेला होता आणि त्यावेळेसच हा अपघात घडला. मुंबई पुणे हायवेवर पनवेलजवळ भाजप अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष हाजी आराफत शेख यांच्या वाहनाला अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये शेख यांच्या पायाला दुखापत झाली. खोपोली इथं तिरंगा यात्रा संपवून ते मुंबईच्या दिशेनं निवासस्थानी परतत होते. नागपूरच्या आकाशामध्ये पुढचे सतरा दिवस ड्रोन उडवण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. भारत पाकिस्तान या तणावाच्या पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. रिमोटवर चालणारे हेलिकॉप्टर, विमान, पॅराग्लायडर, पॅरामोटर्स, ग्लायडर्स तसंच मायक्रोलाइट एरोप्लेन हे किंवा एअर बलून, एरोमॉल्स, पॅराशूट या सगळ्यालाच बंदी आहे. नागपूर शहरातील अभ्यंकर नगर आणि सक्करदरा परिसरातील विविध घटनांमध्ये दोन दुचाकी आणि एक कार जळून खाक झालेली आहे. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवत इथे हा मोठा संहार रोखलेला आहे. सोलापुरात सोनसाखळी चोरांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि अटक करून पोलिसांनी त्यांच्याकडून पाच गुन्हे सुद्धा उघडकीस आणलेले आहेत. पोलिसांनी या टोळीकडून पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर येत्या सहा ऑगस्ट पर्यंत टेक ऑफ आणि लँडिंगची सुविधा उपलब्ध नाहीये. त्यामुळे या कालावधीमध्ये विमानतळाचा वापर करण्यात येऊ नये अशी नोटीसच हवाई प्राधिकरणानं दिलेली आहे. त्यामुळे जूनमध्ये होणारं उद्घाटन हे पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या शिवनेरी आणि शिवाई या इलेक्ट्रिक बसमध्ये प्रवाशांना समान सुविधा तसंच समान किलोमीटरच्या प्रवासासाठी दोन वेगवेगळे तिकीट दर आकारले जात आहेत आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण उसळलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.